नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojna, लाडकी बहीण योजनेचा मेसेज आला पण पैसे दुसऱ्याच खात्यात गेले, काय गोंधळ झाला? पुन्हा प्रश्नचिन्ह. आधार नंबर टाकून असं चेक करा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Ladki Bahin Yojna update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojna, लाडकी बहीण योजनेचा मेसेज आला पण पैसे दुसऱ्याच खात्यात गेले, काय गोंधळ झाला? आधार नंबर टाकून असं करा चेक. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी माझी Ladki Bahin Yojna सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना मासिक म्हणजे महिना 1500 रुपये हे आर्थिक सहाय्य या ठिकाणी दिले जात आहे. तथापि या योजनेचे लाभ घेण्यासाठी काही पात्रता निकष ठरवले आहेत. जर त्या पात्रतेचे पालन केले नाही तर लाभ मिळवणे शक्य होणार नाही. योजना लागू झाल्यावर जवळपास जवळपास 1 कोटी महिलांना 2 टप्प्याचे पैसे मिळणार आहेत. अनेक महिलांच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज आला आहे, परंतु काहींच्या खात्यावर पैसे आलेच नाहीत किंवा दुसऱ्या खात्यावर गेले आहेत, त्यामुळे गोंधळ निर्माण झाला आहे. बघा पुढे काय गोंधळ झाला, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. याचा मुख्य कारण म्हणजे पैसे तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या खात्यावर जमा झाले आहेत. जर तुमच्या खात्याच्या तपशिलात गडबड असेल तर हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की तुमच्या आधार कार्डला कोणते बँक अकाउंट लिंक आहे हे तपासणे आवश्यक आहे. बघा, आधार कार्ड लिंक आहे की नाही कसं चेक कराल, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. तुमच्या आधार कार्डला कोणते बँक अकाउंट लिंक आहे हे तपासण्यासाठी तुम्हाला खालील सोप्या पद्धतीचा या ठिकाणी वापर करावा लागणार आहे. बघा कोणत्या आहेत त्या सोप्या पद्धती. एक आहे आधार अधिकृत वेबसाईटला भेट द्या. दुसरं आहे 12 अंकी आधार कार्ड क्रमांक टाका आणि लॉग इन करा. तिसरं आहे तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP संबंधित बॉक्समध्ये टाका. चौथा आहे लॉग इनवरती क्लिक करा आणि पाचवं आहे तुम्हाला अनेक पर्याय या ठिकाणी दिसतील, त्याच्यामध्ये बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे आणि याद्वारे तुमच्या आधार कार्डचे शेवटचे 4 अंक आणि आधारशी लिंक असलेल्या बँकेचे नाव दिसेल आणि त्याचबरोबर या खात्याचे सक्रिय आहे की नाही हे देखील तुम्हाला समजेल. बघा, याद्वारे तुमच्या आधार कार्डचे शेवटचे 4 अंक आणि आधारशी लिंक असलेल्या बँकेचे नाव दिसेल, त्याचबरोबर या खात्याचे सक्रिय आहे की नाही हे देखील तुम्हाला समजणार आहे. बघा, योजना आणि पुढील स्टेप्स काय असणार आहेत. जर तुमच्या खात्यावर पैसे जमा झाल्यावर काही गडबड असेल तर तुम्ही संबंधित बँकेला किंवा सरकारी कार्यालयाला संपर्क साधून समस्येचे निराकरण करू शकता. योजनेच्या लाभासाठी आपले आधार कार्ड आणि बँक खाते माहिती अद्ययावत ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे आधार कार्ड लिंक आहे की नाही ते एकूणच कशा पद्धतीने चेक करावं, म्हणजे Ladki Bahin Yojana, या लाडकी बहीण योजनेचा मेसेज आला पण पैसे जे आहेत ते लाभार्थ्यांच्या दुसऱ्याच खात्यात गेले, काय गोंधळ झालेला आहे आणि आधार नंबर टाकून कशा पद्धतीने आपल्याला बँक सीडिंग चेक करावा लागणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.